नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Raver Lok Sabha मतदारसंघातून संभावित उमेदवारांचे चित्र स्पष्ट झाले आणि आता खरी लढत कोणात याच्या चर्चा रंगू लागल्या. रावेर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे रक्षाताई खडसे यांना उमेदवारी जाहीर झाली. त्या अनुषंगाने आज दिनांक 4 एप्रिल रोजी मुक्ताईनगर येथे भाजपा नेते, कार्यकर्ते यांचा मेळावा आयोजित करून संत मुक्ताईला नारळ चढवून प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यावेळी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मुक्ताईनगर येथील मेळाव्यात रक्षाताई खडसेसह नामदार चैनसुख संचेती, आमदार संजय सावकारे, माजी खासदार हरिभाऊ जावळे, उमाताई तायडे, साधनाताई महाजन, अशांतभाई वानखडे व मित्रपक्षाचे अनेक नेते तसेच हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. मान्यवरांनी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन केले व रक्षाताई यावेळी 5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. एकनाथराव खडसे मात्र उपचाराकरिता बाहेरगावी असल्याकारणाने त्यांनी फोनवरून मेळाव्यास संबोधित करून मार्गदर्शन केले.
सर्व कार्यकर्ते बंधूंनो, सोनोग्राफी करण्यासाठी युनिटकडे आलेलो आहे, त्यामुळे वेळ कमी आहे. मला आनंद आहे या गोष्टीचा की आपण सारे या ठिकाणी अधिक सक्रिय आहात. तुमच्या कार्यकर्त्यांच्या बळावर ही निवडणूक जिंकलेली आहे. एनडीएचे सगळे पार्टनर तुम्ही उपस्थित आहात आणि मला विश्वास आहे की नाथाभाऊ त्या ठिकाणी नसला तरी आजपर्यंतचा अनुभव आहे की कार्यकर्त्यांनी प्रत्येक निवडणूक त्या ठिकाणी जिंकलेली आहे. विधानसभेच्या कालखंडामध्येही शेवटचे 2 दिवस आपण उपस्थित राहिलो, परंतु प्रत्येक वेळी विधानसभेची विजयश्री तुम्ही खेचून आणली, लोकसभेची आणली आणि यावेळेसही लोकसभा आणि विधानसभा सारखाच आपण ही लोकसभा सुद्धा जिंकून आणणार आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होण्यासाठी आपण सर्व ताकदीने, मेहनतीने या ठिकाणी काम करणार असा मला विश्वास आहे. आपली निवडणूक ही कार्यकर्त्यांच्या बळावर जिंकणारी निवडणूक आहे.
रक्षाताईंनी उपस्थित सर्वांचे आभार मानून मोदी सरकारच्या मार्गदर्शनात झालेल्या विकास कामांची माहिती देत मार्गदर्शन केले. यावेळी गतकाळातील आठवणींना उजाळा मिळाल्याने त्यांना गहिवरून येत अश्रू अनावर झाले. मात्र धीर धरून खंबीरपणे त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
उमेदवारी जाहीर झाल्यापासनं हा आपला पहिला कार्यक्रम आहे.
आणि इथे सगळ्या मान्यवरांनी, सगळ्या आमदारांनी आपलं आपलं मनोगत इथे व्यक्त केलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या प्रचाराचं नारळ आई मुक्ताईच्या चरणी आपण आज इथे फोडणार आहोत आणि आजपासनं खरी आपली प्रचाराची सुरुवात होते. गेल्या अनेक दिवसापासून चर्चा सुरू होती की उमेदवार कोण, पण आज काँग्रेसकडनं ही उमेदवारी डॉक्टर उल्हास पाटील साहेबांना दिली गेलेली आहे आणि आपली लढत आता ही काँग्रेस सोबत आहे. पण बंधूंनो, जे काही इथे मनोगत आदरणीय हरिभाऊ असतील, संजूभाऊ असतील, सगळ्यांनी आपल्या समोर मांडलेलंच आहे की मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आदरणीय नाथाभाऊंच्या आशीर्वादाने, आदरणीय गिरीश भाऊंच्या आशीर्वादाने, मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाने आपण ह्या मतदारसंघामध्ये कामं केलेली आहेत. आणि प्रयत्न हाच राहिलेला आहे की विकास कामं आपण जनतेपर्यंत पोहोचवले पाहिजे. आणि जे धोरण आपल्या पक्षाचं होतं की सबका साथ सबका विकास, याच अनुषंगाने आपण या मतदारसंघामध्ये कामं करायचा प्रयत्न केला. नाथाभाऊ आज इथे, नाथाभाऊंनी फोनवर आपल्याशी संवाद साधला. नक्कीच तो क्षण आपल्या सगळ्यांसाठी खूप अवघड होता आणि जी परिस्थिती 2014च्या वेळेस होती, आज तोच दिवस मला परत आठवला. पण तरी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आई मुक्ताईच्या आशीर्वादाने आणि नाथाभाऊंच्या खरोखर आशीर्वादाने आज मी तुमच्या समोर परत उपस्थित आहे. पण जो विश्वास आदरणीय नाथाभाऊंनी मला दिला की परिस्थिती कोणतीही असो, पण वारसा आपला हा जनसेवेचा आहे आणि तोच वारसा घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणून परिस्थिती आशीर्वाद किंवा आज माझं सपोर्ट आज आदरणीय नाथाभाऊ आहे. पण मला पूर्ण विश्वास आहे की आपण सगळे लोक माझ्या सोबत आहात, कारण की जेव्हा निखिलचं निधन झालं तेव्हाही तुम्ही सगळे लोक माझ्या सोबत होते. आज नाथाभाऊ आपल्याशी फोनवर बोलले आणि त्यांनी सांगितलं ते लवकर येतील आणि आपल्या सगळ्यांसोबत परत प्रचाराला ते फिरतील आणि त्याच हिमतीने आपण ही निवडणूक लढू, तेवढा विश्वास मी आपल्याकडनं घेते. आणि आज आपण सगळे लोक इथे उपस्थित झाले त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. एवढं बोलून मी इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर समारोपीय भाषणात अनेक शेरोशायरी करीत आमदार चैनसुख संचेती यांनी उपस्थितांची मने जिंकत मार्गदर्शन केले. मागील 2014च्या निवडणुकीत रक्षा खडसे यांनी जवळपास 3,18,060 मताधिक्याने विजय प्राप्त केला होता. मात्र यावेळी त्या 5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील व मंत्रिपदासाठी त्यांची वर्णी लागेल असा विश्वासही चैनसुख संचेती यांनी व्यक्त केला.
अभी तो बाज की असली उड़ान बाकी है, अभी तो बाज की असली उड़ान बाकी है, अभी कुछ परिंदों का इम्तिहान बाकी है. अभी तो बाज की असली उड़ान बाकी है, अभी कुछ परिंदों का इम्तिहान बाकी है. अभी तो हमने सिर्फ पर्वतों को लांघा है, अभी कहीं आसमान बाकी है, कहीं आसमान बाकी है, कहीं आसमान बाकी है. आणि मला वाटते रेल्वेमध्ये जास्त काम केल्यामुळे रेल्वेचा भार येऊ शकतो. बोलो रक्षाताई तुम आगे बढ़ो. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या आत्मविश्वासावर आज आपण इथून तर विजयी होतीलच आणि प्रचंड मताधिक्याने विजयी होतील याबद्दल कुणाच्या मनात शंका नाही आहे. परंतु संकल्प हा सिद्धीस नेण्याकरता आपल्याला प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते. ईश्वर का दिया कभी अल्प नहीं होता, ईश्वर का दिया कभी अल्प नहीं होता. जो नजरों से ओझल हो जाए वो संकल्प नहीं होता. अरे हार को नजर से दूर रखो, क्योंकि जीत का कोई विकल्प नहीं होता, क्योंकि जीत का कोई विकल्प नहीं होता.
यानंतर रक्षा खडसे व चैनसुख संचेती यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई आणि इतर मिक्स पक्षाच्या उमेदवार, महायुतीच्या उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे यांचा मुक्ताईच्या आशीर्वादाने आज प्रचाराचा नारळ या ठिकाणी लावण्यात आला आहे आणि ते प्रचंड मताधिक्यानं विजयी होतील असा जनतेचा सूर आहे. आणि त्यामुळे आज जनतेच्या आशीर्वादाने आणि लोकांच्या दिलेल्या सर्व आत्मविश्वासाने त्यांनी आज प्रचाराचा सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी प्रचाराचा शंखनाद हा सुरू झालेला आहे, एवढंच बोलतो आणि ते 5 लाखाच्या वर मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मी देत आहे.
ताई, आज मुक्ताईच्या चरणी येऊन तुम्ही प्रचार नारळ फोडलेला आहे, काय सांगाल?
नक्कीच आज आमच्या सगळ्या महायुतीच्या सर्व नेत्यांच्या हस्ते आज प्रचाराचा नारळाचा शुभारंभ झालेला आहे आणि आजपासून आम्ही प्रचाराची सुरुवात करतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद आज आम्हाला लोकांकडनं मिळतोय आणि मला पूर्ण विश्वास आहे आमचे जेवढे नेते आहे, आदरणीय नाथाभाऊ आहे, चेनूभाऊ आहे, गिरीशभाऊ आहे, आमचे सर्व आमदार आहे, पदाधिकारी आहे, सर्व महायुतीचे सर्व नेत्यांसोबत आता प्रचाराची आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि जी लोकांची अपेक्षा आहे की 5 लाखाच्या वरती ह्या मतदारसंघातून लीड मिळेल, तर नक्कीच मला ह्या विश्वास आहे, लोकांचा पाठिंबा आहे आणि परत एक वेळा केंद्र सरकारमध्ये मोदी सरकार, मोदी साहेबांचं सरकार येईल आणि परत एक वेळा मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान होतील.
ताई, आज तुम्ही थोड्या भावूक झाल्या होत्या, भावनाही होते कार्यक्रमाला.
नक्कीच तो क्षण तसाच होता, कारण की आज कितीही म्हटलं नक्कीच सगळे पदाधिकारी, सर्व आमदार माझ्या पाठीशी आहे, पण आज माझं खंबीर नेतृत्व आदरणीय नाथाभाऊ आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित नाही राहू शकले काही कारणामुळे. तर नक्कीच आज त्यांची आठवण मला आली, कारण की 2014लाही तो प्रसंग माझ्यासोबत घडला की स्वर्गीय निखिल भाऊ तेव्हा नव्हते, आज नाथाभाऊ नाही, तर नक्कीच ह्या दोघांची कमी या एवढ्या महत्त्वाच्या क्षणी आज मला भासते.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.